हातानं मैला उचलण्याचा प्रकार तातडीनं पूर्णपणे बंद करण्यासाठी शासन कार्यवाही करेल, असं आश्वासन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिलं. राज्यात अद्याप साडेसात हजार सफाई कर्मचारी हातानं मैला उचलण्याचं काम करतात. ही प्रथा तातडीनं बंद करण्यासाठी सर्व संबंधितांना याबाबत सक्त सूचना दिल्या जातील. सफाई कामगारांच्या सर्व प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी मुख्यमंत्री स्तरावर बैठक घेतली जाईल, अशी ग्वाही Ajit Pawar यांनी दिली. सफाई कामगारांच्या वारसांना नोकरी देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला आहे, त्याची अंमलबजावणी केली जाईल. तसंच सफाई कामगारांना घरं देण्याबाबत सरकार सकारात्मक असून मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल, असं उपमुख्यमंत्री पवार म्हणाले. शासनानं पाचशे चार कोटी रुपये खर्चून रोबोटिक यंत्रणा खरेदी केली आहे, त्यामार्फतच मैला साफ करण्याचं काम करण्यात येणार आहे, अशी माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली. हे काम करताना मृत झालेल्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांना प्रत्येकी तीस लाख, कायम अपंगत्वासाठी वीस लाख रुपये तर अल्प अपंगत्वासाठी दहा लाख रुपये देण्याची तरतूद करण्यात आली आहे, अशी ही माहिती शिरसाट यांनी यावेळी दिली. राज्यातील